Hi, hello and welcome back to Great Bhet with Gayatri. Me gayatri ghuge bodake तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सो आपण गणपती, रक्षाबंधन हे सगळे फेस्टिवल्सचे व्हिडिओज तर पाहतच आहोत, त्याची shopping तर करतच आहोत, परंतु महिला वर्गासाठी आज मी एक खास व्हिडिओ घेऊन आली आहे. एक खास शॉप आहे. अगदी या शॉप बद्दल सांगावं तेवढं कमी आहे, कारण मी स्वतः या शॉप मधून खूप खरेदी करते. सो हे शॉप आहे दादरमध्ये आणि दादरमध्ये आपण आज महिला वर्गांसाठी ब्लाऊजची खरेदी करणार आहोत. हो, बरोबर ऐकलंय, ब्लाऊज. ब्लाऊज म्हटलं की अगदी फॅशनचे, ट्रेडिशनल असे सगळे ब्लाऊज येतात. सो याआधी आपण जो व्हिडिओ पाहिला ना, तो ट्रेडिशनल ब्लाऊजचा फर्स्ट पार्ट होता, ज्याच्यात मी भरमसाठ तुम्हाला ट्रेडिशनल ब्लाऊज दाखवले. परंतु हा सेकंड व्हिडिओ आहे या शॉपचा आणि याच्यामध्ये मी तुम्हाला फॅन्सी ब्लाऊजचं कलेक्शन हे दाखवणार आहे. कुठे आहे? मी आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला तुम्ही जर का आलात ना, तर नक्षत्र मॉल आहे आणि नक्षत्र मॉलच्या आतमध्येच अगदीच ग्राउंड फ्लोअरला मिधा कलेक्शन, मिधा असं शॉप आहे. अगदी ह्यांचं दादरमध्ये अजून एक शॉप आहे. सो आपण अम, कुठे काय आहे मी तर ते सांगतेच तुम्हाला, परंतु आता काय कलेक्शन आहे ते आधी पाहूया. चला. सो आता आपण इथे फॅन्सी ब्लाऊजचं जे काही कलेक्शन आहे ते पाहणार आहोत. याच्या आधीचा व्हिडिओ जो मी तुम्हाला दाखवला त्याच्यात ट्रेडिशनल ब्लाऊज होते, परंतु आता आपण फॅन्सी ब्लाऊजचं कलेक्शन जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून. हे धर्मेल मेहता आहेत, या शॉपचे ओनर आहेत हे, आणि आपण ह्यांच्याकडून जाणून घेऊया लेडीज साठी स्पेशली फॅन्सी कलेक्शन काय आहे.
नमस्कार. आता मॅडम, भरपूर ट्रेंड मध्ये आता बॉलिवूड कलेक्शन, फॅन्सी ब्लाउजेस भरपूर ट्रेंड मध्ये तुम्ही बघितलं असेल, आलिया भट आणि हे भरपूर ट्रेंड मध्ये.
हो,
हे बघा, आता लॉंग ब्लाउजची फॅशन भरपूर चालू झाली आहे. बघा, हे फॅन्सी लॉंग ब्लाउजेस आहे. हे कॉट सेट सांगतात त्याला.
अरे वा,
स्कर्ट वर, लेहंगावर, घागरावर कोणा पण हे घालू शकतो.
कोणताही अगदी मॅच होतोय.
हे जीन्स वर पण कोई भी कस्टमर घालू शकतात हे.
हा बघा किती सुंदर पद्धतीचा हा ब्लाऊज आहे.
अगदी छान वर्क केलेलं आहे. अगदी ह्याच्यामध्ये हे बघा आरसा वर्क आहे, हे सगळं ह्याच्यात आरसे आहेत आणि एकदम फॅन्सी असा हा लुक आहे. सध्या ट्रेंडिंग मध्ये आहे ते जसं म्हणतात तसे. ह्याच्यामध्ये कलर्स किती असतात तरी?
हे बघा, हे बघा, हे सगळे कलर डिझाईन सगळे वेगवेगळे आहे.
ओके, सो हा एक ऑफ व्हाईट मध्ये आहे, हा एक ब्लॅक मध्ये आहे.
हे बघा, तुम्ही बघू शकता ब्लॅक मध्ये आहे. हे बघा, याच्यामध्ये कलर्स पण ऑप्शन्स अवेलेबल आहे, भरपूर कलर्स आहे.
हे बघा.
हे बघा, हे पेस्टल कलर्स आहे, पेस्टल कलर्स आहे.
ओके, ह्याच्यात वेगळी डिझाईन पण आहे. हे बघा पेस्टल कलर मध्ये आणि पिंक कलर आहे.
हम्म.
डिझाईन बघा, हे आरसा वर्क होतं आणि हे थोडे वेगळं नक्षीकाम आहे सगळं.
हे बघा, हे पाठी असा नॉट दिलेला तर साईजचा पण काय प्रॉब्लेम होणार नाही.
ओके,
कुठली साईज कस्टमर वेअर करू शकतात.
वर करू शकतो.
थर्टी फोर पर्यंत, फॉर्टी फोर पर्यंत हे वेअर करू शकतात. प्लस साईजला पण काय प्रॉब्लेम येणार नाही.
सो आता सो ह्याच्यामध्येच आता माझ्याकडे जवळपास चार कलर्स इथे अवेलेबल आहेत.
हे बघा,
पिंक आहे, हा पीच कलर आहे, रेड आहे.
रेड आहे, भरपूर कलर अजून ऑप्शन अवेलेबल आहे माझ्याकडे. कस्टमरला कस्टमाइज पण आम्ही बनवून देऊ शकतो.
अरे वा,
त्यांच्या कस्टमरला साडीच्या हिशोबाने कलर काय पाहिजे तसा कस्टमाइज पण करू शकतात. तर बघा, हे रोज गोल्ड आहे, हे कुठला वर हे घालू शकतात.
किती छान आहे बघा. याचा बॅक साइड डीप बॅक आहे पूर्ण आणि खूप छान पद्धतीचा हा ब्लाऊज आहे.
हे ब्लाऊज आहे.
हे बघा किती सुंदर हे नक्षीकाम केलेलं आहे.
हे बघा, हे दुसरा पॅटर्न आहे. हे बोट नेक आहे.
ओके,
कस्टमरला असा बोट नेक पाहिजे असतं. वेगवेगळे नेकलाईन आहे आपल्याकडे. हे बघा,
सो तुम्हाला कुठल्या पद्धतीचं हवंय त्याच्यावर आहे. हे बोटनेक आहे, पुढून असं आहे आणि हे I think मागे असं नॉट बांधायचं आहे आणि हे बॅक साइड आहे याची.
हे बघा, हे नॉट बांधायचं आहे. आता नेक्स्ट तुम्ही बघणार ना तर मिरर कॉन्सेप्ट भरपूर ट्रेंड मध्ये आहे. ते मिररच्या हिशोबाने हे बनवलेलं आहे.
हो, ओके, सो मिररचं जे आहे ते सध्या खूप चांगलं ट्रेंड मध्ये आहे आणि त्या पद्धतीचं आहे हे. हे बघा, सो हे असं बॅकला बांधायचं आहे.
हे बॅकला बांधायचं आहे, बॅकलेस आहे.
तुम्ही हे बघा किती सुंदर आहे.
हे बघा, हे स्लीव्ह ऑप्शन, कोणाला स्लीवलेस ऑप्शन आवडत नाही तर त्यांच्यासाठी स्लीव्ह ऑप्शन पण बनवलेलं आहे.
आवडत नसेल, हो.
त्याच्यामध्ये स्लीवलेस विथ स्लीव्ह दोन्ही भेटणार.
अरे वा,
तुम्ही बघू शकता, हे पूर्ण हँडवर्क केलेले, हाताने बनवलेले आहे.
किती सुंदर आहे बघा. ओके, एकंदरीत स्टार्टिंग रेंज काय आहे याची फॅन्सी ब्लाउज मध्ये?
फॅन्सी ब्लाउज मध्ये आपल्याकडे पंधराशे पासून सुरुवात आहे.
ओके, आणि मग मॅक्स टू max?
पंधराशे पासून Max to max बारा हजार पंधरा हजार पर्यंत आहे.
ओके, म्हणजे बारा हजाराचाही ब्लाउज तुम्हाला घ्यायचा असेल तर घेऊ शकता.
हे बघा, हे तुम्ही बघू शकता, हे ब्लाउज बघा, ह्याच्यामध्ये कमीत कमी सहा हजार मोती लावलेले आहे.
वाव, सहा हजार मोत्यांनी भरलेला हा ब्लाउज आहे.
बघा, तुम्ही असं झूम करून बघू शकता, एकदम लहान मोती, पूर्ण मोतीची पूर्ण बनवलेलं आहे. बघा, तुम्ही बघू शकता,
हे बघा, अगदी सहा हजार मोत्यांचं कलेक्शन आहे हे. छोटे मोती, मोठे मोती असं सगळं आहे तिथे. बारीक बारीक सगळं छोटा मोतींच
एकदम बारीक आणि हे पूर्ण चिपकवलेले नाही, पूर्ण हाताने काम केलेले आहे.
विणलेले टाईप आहेत म्हणजे.
हो, प्युअर हँडवर्क आहे, हाताने बनवलेले आहे. तुम्ही बघू शकता, हे ओढून बघू शकता, हे प्युअर हँडवर्कचे काम आहे.
ओके, म्हणजे हे निघतही नाही आणि प्लस ही साईज तुम्हाला तुमच्या पद्धतीने मिळून जाईल, कारण इथे मागे त्यांनी नॉट दिलेली आहे.
हे काय नाही. आणि आमच्याकडे टेलर पण आहे, आम्ही ऑल्टर वगैरे पण करून देतो इमिजिएटली त्यांच्या साईजच्या हिशोबाने.
ओके, सो ग्रेट. हे तर खूपच छान. सो बघा, याचा बॅक साईड पण बघा किती सुंदर पद्धतीने वर्क केलेला आहे. ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत का?
भरपूर कलर ऑप्शन अवेलेबल आहे, मी तुम्हाला दाखवतो.
अरे वा, म्हणजे हा पर्ल मध्ये मोतीमध्ये देखील कलर आहे.
त्याच्यामध्ये ब्लॅक, गोल्ड, सिल्वर कस्टमर सगळे भेटणार.
वा,
हे बघा, वेगवेगळे नेकलाईन आहे.
आणखीन एक डिझाईन आणली आहे.
हे बघा, तुम्ही बघू शकता.
सो हे बघा, आणखीन एक आहे नक्षीकाम.
हे बघा,
किती सुंदर पद्धतीने हे केलेलं आहे. म्हणजे ह्याचे जे स्लीव्ह आहेत ना तेच बघा किती वेगळे आहेत आणि म्हणजे जसे सिंपल असतात तसे नाही आहेत, हे प्रॉपर असे आहेत,
हे बघा, हे बघा, हे पण एकदम मस्त केलेलं आहे मोतीमध्ये.
मोतीमध्ये आहेत.
तुम्ही बघू शकता सगळ्यामध्ये डिझाईन मध्ये अंतर आहे, वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळे पॅटर्न आहे.
हो हो, आणि वेगवेगळं पॅटर्न आहे, वेगवेगळं कलेक्शन आहे. हे बघा, मोतीमध्ये हे नेटवर नेट आहे आणि नेटवर हे सगळे मोती लावलेले आहेत. सो बघा, हे किती सुंदर पद्धतीने केलेलं वर्क आहे.
हे बघा, हे गोल्ड मध्ये कुठल्याही साडीवर घालू शकतात.
हे बघा, कुठलाही गोल्डन कलर हा कुठल्याही साडीवर तुम्ही अगदी वेअर करू शकता. मी सुद्धा कोणत्याही साडीवर वेअर करते.
हे पार्टी वेअर, रिसेप्शन कुठल्यावर घालू शकता. हे बघा, हे पूर्ण बॉलिवूड कलेक्शन मध्ये प्युअर हँडमेड ब्लाऊज आहे.
वाव, ते सुंदर आहे बघा. शंकर शिंपल्यांचा हा पूर्ण बॉलिवूड कलेक्शन ब्लाऊज त्यांच्याकडे अवेलेबल आहे. बॉलिवूड कलेक्शन म्हणजे फॅन्सीसाठी हे शॉप खूप फेमस आहे, ज्यांच्याकडे बॉलिवूड कलेक्शनचे प्रत्येक ब्लाऊज मिळतात, प्लस कस्टमाइज देखील करून मिळतात. तुम्हाला ज्या पद्धतीने हवेत त्या पद्धतीने ते ब्लाऊज कस्टमाइज करून देखील मिळतात. हे बघा, शंकर शिंपले कसे छान पद्धतीने ते लावलेले आहेत, अगदी स्टिच केले आहेत प्रॉपर.
हे बघा, हे तुम्ही जो मोतींचे ब्लाऊज बघितले याच्यामध्ये दुसरी पॅटर्न आहे, कॉट सेट आहे.
वाव,
आता कॉट सेट भरपूर ट्रेंड मध्ये आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे कॉट सेट आहे.
हो, किती छान पद्धतीचा आहे बघा ब्लाऊज. ह्याच्यामध्ये देखील कलर्स अवेलेबल आहेत. ब्लॅक कलर आहे, भरपूर कलर आहेत. मी सांगत नाही बसणार सगळं, कारण सगळं सांगितलं की व्हिडिओ खूप लेंदी होईल.
हे बघा, हे बघा, हे व्हाईट क्रीम तुम्ही बघू शकता. ते काम किती एकदम बारीक काम केलेलं आहे, एकदम काम किती नीट अँड क्लीन आहे, वर्क एकदम.
वाव, म्हणजे व्हाईट मधले एवढे ब्लाऊजचं कलेक्शन आहे ना की एकशे एक आहे, जे भारी आहे खूप. मला स्वतःला प्रचंड आवडलंय. तर तुम्ही हे बघा किती सुंदर आहे सगळं वर्क देखील अगदी छान प्रॉपर नक्षीकाम केलेलं वर्क आहे. हे एकदम प्रॉपर स्टिच केलेलं आहे आणि एकदम सुंदर आहे. ह्याच्यात आपण आधी देखील एक कलर पाहिला.
हे बघा, हे पण बघा, हे प्युअर हँडमेड आहे.
वाव,
त्याच्या बॅग पण दाखवा, बॅग किती एकदम ट्रेंड मध्ये बघा.
ह्याचं बॅक बघा किती छान केलंय केलेला आहे. अगदी सुंदर असा हा ब्लाऊज आहे.
हे बघा, हे पण ब्लाउ ब्लाऊज आहे, mirror work.
Proper mirror work केलेला हा ब्लाऊज आहे. सगळं मिरर आहे, प्लस छोटे छोटे मणी मोती देखील त्यांनी लावलेले आहेत आणि मिरर देखील खूप छान आहेत, म्हणजे अगदी ते चमकतायत, असे भरगच्च भरलेला हा ब्लाऊज आहे. सो आता आपण आणखीन काही कलेक्शन पाहणार आहोत. खूप छान छान सुंदर कलेक्शन आहे. मिरर वर्क मध्ये आणखीन एक नवीन कलेक्शन समोर आलंय. काय सांगाल?
हे बघा, हे आलिया भटचा ब्लाऊज आहे. हे भरपूर त्यांनी मूवीज मध्ये घातलेला होता.
अरे वा,
तुम्हाला पाहिजे तर मी व्हिडिओ दाखवणार, तुमच्या व्ह्युअर्सला तुम्ही दाखवून घ्या. हे बघा, हे एकदम एकदम बॉलिवूड कलेक्शन मध्ये ट्रेंड मध्ये बनवलेलं आहे, भरपूर ट्रेंड मध्ये आहे.
किती सुंदर वर्क केलेलं आहे बघा.
हे बघा, हे सब्यसाची पॅटर्न बोलतात त्याला. हे बघा, नेकलाईन तुम्ही बघू शकता किती छान बनवलं आहे.
अगदी छान पद्धतीने ही सगळी नेकलाईन केलेली आहे. प्रॉपर आलिया भटचा जो ब्लाऊज तिने वेअर केलेला आहे तसा हा आहे.
आता तुम्ही हे बघू शकतात, आपल्याकडे कस्टमर कुठलीही साडी घेऊन या, आपल्याकडे त्याचे सगळे कलर जातात. पेस्टल कलर भरपूर ट्रेंड मध्ये, इंग्लिश कलर भरपूर येतात.
एक्झॅक्टली पेस्टल, हो,
तुम्ही बघू शकता हे सगळे इंग्लिश कलर्स आहे.
एकदम छान छान इंग्लिश कलर्स यांनी.
कस्टमर त्यांची साडी आणली, त्याच्या हिशोबाने कलर आपल्याला नाही आहे तर बनवून पण देऊ शकतात.
हो,
हे बघा, तुम्ही कलर बघू शकता किती कलर्स अवेलेबल.
सो हे बघा किती सुंदर सुंदर आहे. व्ही नेक मध्ये आहे, बॅक पण
हे बघा, हे सगळं आता भरपूर ट्रेंड मध्ये आहे.
प्रॉपर व्ही नेक मध्ये आहे. मागे नॉट आहे, सो साईजचा काही प्रॉब्लेम नाही आणि प्लस असला तरी ते लोक स्टिच करून देणार आहेत तुम्हाला. वाव, हे बघा किती सुंदर आहे.
हे बघा,
किती छान पद्धतीने हे वर्क केलेलं आहे.
हे बघा,
प्रॉपर व्ही नेक आहे हा आणि वर्क देखील एकदम बारीक नक्षीकाम आहे.
हे बघा, हे pink colour, pastel baby pink colour, हे भरपूर आता चालतात.
हे बघा पेस्टल बेबी पिंक आहे.
हे बघा, त्याच्यात टेसल्स दिलेले खाली, एकदम
हा देखील बघा त्याच्यामध्येच एक छान सुंदर कलर आहे,
हल्दी मेहंदी वगैरे मध्ये घालू शकतात. येल्लो कलर, हे बघा, हे ग्रीन कलर,
ग्रीन कलर आहे. सो कलर्सची व्हरायटी तर भरमसाठ आहे, अगदी सांगून सांगून आपण थकून जाऊ एवढे कलर्स आहेत. सो आणखीन काही पॅटर्न्स आहेत ते देखील पाहूया.
हे बघा, हे रेड मध्ये आहे. हे बघा,
किती सुंदर रेड मध्ये आहे, व्ही मध्ये व्ही नेकच आहेत.
हे बघा, हे गोल्ड मध्ये आहे, हे गोल्ड मध्ये, ऑरेंज कलर,
सो कलर्सचे ऑप्शन्स तर अगदी खूप आहेत, आपण त्याच्याबद्दल काही बोलूच शकत नाही.
हे बघा सिल्वर कलर,
हे बघा
हे बघा येल्लो,
ह्याच्यावर देखील पर्लचं वर्क आहे, मोती वर्क थोडंसं आहे आणि व्ही नेकच आहे बऱ्यापैकी.
हे बघा,
हे बघा हा तुम्ही हल्दीला वगैरे तुमच्या नक्कीच वेअर करू शकता. अगदी पे येल्लो कलर आहे.
हे बघा,
वाव, बघा किती सुंदर आहे.
सो व्हरायटी तर भरपूर आहेत, भरमसाठ आहे. जसं त्यांनी सांगितलं की पंधराशे पासून त्यांची स्टार्टिंग आहे, हजार पंधराशे तुम्ही घ्याल तसं आहे, अगदी बारा हजार रुपयापर्यंतचा त्यांच्याकडे ब्लाऊज आहे. सो तुम्ही काय ब्लाऊज घेताय, कसा ब्लाऊज घेताय, कसं वर्क आहे त्याच्यावर, त्याच्यावर आपली सगळी प्राइस ठरवली जाते. सो भरमसाठ ब्लाऊज मी दाखवण्याचा, फॅन्सी कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु तुम्हाला जर का अगदी घ्यायचाच आहे ना तर इथे या, एकदा बघा, त्यांचं काम बघा, त्यांचं वर्क बघा, कसं ते विणलेलं आहे किंवा ते सगळं बारीक बारीक काम आहे ते कसं केलेलं आहे ते व्हिडिओमधून नक्कीच नाही समजणार, त्याच्या त्याच्यासाठी तुम्हाला इथे यावं लागेल. सो मी पुन्हा एकदा सांगते, नक्षत्र मॉलमध्ये आहे, Dadar West ला नक्षत्र मॉलमध्ये मिधा म्हणून हे शॉप आहे आणि यांच्याकडे एक दोन नव्हे तर जवळपास चार पाच हजार ब्लाऊजचं कलेक्शन आहे. म्हणजे चार पाच हजार मी फक्त म्हणते, अजूनही ब्लाऊज असतीलच यांच्याकडे. सो त्यामध्ये काही शंकाच नाही, परंतु त्यासाठी तुम्हाला इथे यावं लागेल. सो व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि लवकर खरेदी करायला या. कधी येताय कमेंट करून सांगा. Thank you.